हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. काय असं आमचं झाले वातावरण. मी आलो कठीण करून राहते. कसं वाटतंय? राती काल सकाळचा व्हिडिओ डिलीट करण्यात आला आहे, त्याच्यावर कॉपीराईट पडलेला आहे मी पटल बसवलेल्या गाण्यामुळं. त्यामुळं एक टाकला राती उशिरा आणि एक डिलीट केला आहे. काय करता, कॉपीराईट पडले. आओ आओ दूध नाही होय. बर, ए दुदू, मी चाललोय घरात. हा धर दुदू, व्हिडिओ काढतोय मी. दुदू ठुलय घरात, मी चाललोय दारात. कसं दिसतंय? टकाटक खट्टा खट्टा टकाटक नुसतं भारी नादखुळामध्ये दिसतंय का नाही आज? असं वातावरण झालेलं आहे आणि आम्ही बसलेलो आहे आणि आबाकडे आहे दहार. दिसलं का? हो. कसं नियोजन काटा. आजचं नियोजन आहे दोन सारं कांद्याचं भिजवायचं, मका भरायची. सरांना जायचं 3 वाजता सोडायला. चोर जंक्शन को छोड़ने को जाने वाले हैं हम. कसं दिसतंय नाद भरी का नाही? सकाळ सकाळ कसं आहे? डॉगेश भाई, ए डॉगेश, डॉगेश आहे काय? डॉगेश नाद भरी झालंय असंच वातावरण. हा खाला काय कळत नाही आणि वळत नाही. ॲड आमची वास्त्र खात्यात कुठे आता काय करतात सकाळ सकाळ त्यांना खावं लागतंय नेटानीच. काय हे झाडाला नव्हती फुट्टी यायला लागली बरं का आता मस्तपैकी. फुटे मोडल्यात एक दोन कोणतरी. कैऱ्या चांगल्या मोठ्या झाल्यात राव. तुम्हाला थोडकस दावण्याचा प्रयत्न. कैऱ्या मोठ्या झाल्यात. तर मला आधी पण दावला होता आंबा, फिरावून दावा म्हणलं एकदा आंबा. कसं दिसतंय कठीण केलं, जबरदस्त दिसतंय का नाही? मग सकाळ सकाळी काढला म्हणजे काय मक्कार नियोजन होतं, दुसरं काय नाही. कोंबड्या आणि कसं आहे जबरदस्त आहे का नाही? दोन्ही केटल्या ठुली एक वर अडकून, ते गया येल्यावर लागते. काय ए डॉग इकडे चल.
असंच फिरतोय न काय मित्रांनो, सकाळ सकाळ प्रयत्न धावायचा काहीतरी नवीन. अय आणो, झाले का नाही दारा पाणी? आणो, अय आणू, आणू एकटा धार काढतोय काय लागा? अय बोरा, एकटा धार काढतोय. आका साहेब नाही होय जोडीला आज? चेपान चालू आहे काय आकाच? ए आधी गेला काय खारी खाय? कोण खारी खातय रे? येऊ. काय खाल्ली? आकान काव ठेवलाय काय खायला खोलीत? तुझी सायकल गाडी धाव बरं, चल बरं. कितलं गाडी धाव, चल. तू कसं खेळतोय ते धाव, चल. हे काय इथं गाडी ती धाव, कसं खेळतोय ते. हा हो का, आमच्या आद्याच खेळ बघ. आद्या बस बर, चल. हा अरे आद्या, गाडी सीट मोडले काय? चल पळ बरं, चिंग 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 चिंग. नाही मोडत. हा बघा आमच्या आधीची गाडी बघा. कसं आहे, कसं आहे ना आद्या? माग काय अडकलंय ते? कायसाठी अडकलंय मागचं? मागचं कायसाठी अडकलंय?
ती आणखीची बॅग आहे जुनी.
आणखी का यायची का आपल्या इकडे?
आज.
मामा यायचा घेऊन.
नाही, शाळेत येणार नाही.
शाळेत येणार आहे होय. तू जाणार आहे का नाही शाळेत आज?
जाणार नाही.
नाही पप्पा तर म्हणलं आद्याला आज घरी ठेवायचे. आधी शिकाट कसं काय मोडलंय आज?
नसलं मग.
हा.
काका, हे कुठून बनवतात असलं?
अरे नाही बनित, नवी घ्यावा लागते. तसलं बनित असते तर ती फायबरची गाडी बनित तर कुठे गाडी नाही बनवायची ती फायबरची. तजाव बस की, बस तजाव. हा तान जाऊन दे. नारंग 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 कर, जाऊन दे. काय तर बाई होय. आज रंगपंचमी किती दिवस राहिले रे?
आज आहे.
ए आण बा, काय रंगपंचमी खरंच आज आहे काय?
कालच रंग आणला माझा.
होय, आद्याला का ती रात्री आणलेलं कुठं, काल आणलेलं कुठं लय ती?
आता.
धाव.
दाखव.
चल आपल्याला धाव चल.
उद्या ये.
बघा वहिनीला माहितीला का आता आपण सगळीच फसलो लागा. धाव राहते चल. रंग खेले भिगे चुनरवाली रंग खससे. चल चल आण चल. हॅट ओयो कलरचा डबाच आणलाय वय.
हा.
हॅट.
ओके, त्यात कलर आहे.
धाव थांब थांब.
हो, खूप आकत कलर आहे.
मग आमच्या आधीच नियोजन कसं आहे, कसं आहे, कसं आहे?
हातात आहे, हात.
खत्तर आहे का नाही? खतरनाक. नुसती पोर भिजवायची आधी वस्तीची. लखी आधी कसं काय आत बाहेर होय नाही?
हो.
आला का लय नेटाने वाढावं लागते काय रे?
जोरात बोलावं लागतं. तुझ्या हातात मोबाईल आहे तिथे म्हणून. हात दोन्ही हात पुढे जोरात कर.
हा.
असं म्हणून.
पाणी भरायचं का?
हा.
हा.
हो, हो, खाली घ्यायचं ना आणि पाणी वर येतं लगेच.
कुठनं आणलंय तो कर्मायन होय?
हा.
पप्पा बर गेला.
पप्पाला पप्पाला मागच चालतं.
आणि ही डबा कर्मायनच आणलाय ना?
हा हा. काकाला काका एक गावातील कमरतले पोरं होत्यात.
हा.
ते मग त्याचं पैसे द्या, आमचे पैसे नव्हतं, फुगत टाकत होत आमच्या अंगावर.
काय याचं? रंगाचं होय.
हा.
कुक कुक कुक.
कोको. हे कधी?
टांगड्यातच गोष्ट माहिती रटा लाव एक. काय कुत्र्याला बी कळा नाही वळा नाही, काहीतरी करतंय उगन.
बघ, ह्याचं बघ ना. बघ, ह्याचं बघ, का कोणचं कोण होतं सांग मला. बघ, हे नळी कोणचे मोठे सांग.
थांब थांब थांब.
बोल.
आणखी का तुला का आणलंय का?
हा, हो, हे आणखी ना मला.
भारी केलं
अर्धी कोटच दिला पण आधी त्यात पाणी जे नाही का?
का डुप्लिकेट दिले काय?
पाणी जे नाही त्यात.
आण बरं थोडं आदू टरमायात पाणी आपण ओढते का बघ.
नाही, हे नाही. एक अंडा आण बरं इकडे.
थोडं लिका असलं तरी नाही येत रे.
ते दिसत आहे वाटतं.
हे वाल ह्यातलं लबर वाल थोडा लिका असला ना.
पाणी थोडी नाही ते.
कितीला दिलाय तुला ही?
20 रुपयाला एक आहे.
20 ला होय. ओढते की लाका हो ओल्या का? तर आमच्या आधीच्या हातात रंग पंचवीस चालू झाली पाणी लका आणखीच तर राजा दोन्ही मुडचीन तू. हा कर तसं लाग.
नाही.
बाटल्या भरायच्या आपण चलून द्यायचं आणखा.
चला बाय बाय, पुढच्या भागात. हाय मित्रांनो, मी आलोय आता रानात शेतात फोटो चालू करायला. तो बघा कसं वातावरण आहे, सूर्यदेवती गेले आहेत. मी चाललो आहे चलत चलत. थोडं खत पण टाकायचं आहे आज कांद्याला, आणि ती एक बादली राहिले आहे, 2-3 साऱ्याला राहिले आहे टाकायचं. म्हणजे चला जावावे शेतात. बाय बाय, तुम्हाला विहिरीवर गेल्यावर काढतो एक छोटासा बाग.
कसं आहे भुईमुग, कसं आहे नियोजन? हा, याला म्हणते भुईमुग. ही आहे आमची ती केली आणि असा आहे दंड. इथं झाला आहे मरणाचा काँग्रेस. काय करावं? हे असं पाणी, असं नियोजन चालू आहे. चला, बाय बाय. Video end. Ramakrishna Hari.